श्री गणेशाय नमहा. श्रावण महिन्यातील शिवामुठीची कहाणी सांगत आहे भागवताचार्य हरिभक्तपरायण रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या तर एक नावडती. आवडत्या सुनांना तो चांगला सांभाळायचा. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि निजायला गुरांचं बेट, गुराख्यांचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तिथे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठं जाता? महादेवांच्या मंदिरात जातो ग. शिवा मूठ वाहतो, यानं काय होतं? तिने विचारलं. पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांपासून सुख समाधान मिळतं. देवकन्या म्हणाल्या. तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय तुम्ही कोणता आणि कसा वसता आणि कशासाठी हा वसा घेता? ते आम्ही शिवमुठीचा वसा घेतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावेत, शिवराई, सुपारी, गंधफुलं, दोन बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कर, असं म्हणून तांदूळ व्हावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये, संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभावला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल व्हावा आणि नंतर न बोलता जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीची साठी घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकऱ्यां देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावा नंदांनी उष्ट माष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्येबरोबर मोठ्या भक्तिभावाने पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मूठ ईश्वरा देवा. सासू सासऱ्यांना, दिरा भावांना, ननंद जावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे तरी आवडती कर देवा, असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीने उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे हो. मग काट्या कुट्यांचा कठीण आहे, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन देवाला निघाली तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली. नावडते तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटे कुटे लागले. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिने देवाचा धावा केला, अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या देवकन्या या सह वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवांची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली आणि मनोभावे प्रार्थना केली व मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पांगोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पांगोट घेण्यासाठी राजा देवळाकडे गेला. तिथे एक लहान देऊळ, एक पिंड होती. आपण केलेली पूजा खुंटीवर पांगोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला हा, म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवामुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला ना, तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. श्रीराम जय राम जय जय राम.